Hello everyone, welcome to my channel. सर्वांचं खूप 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 स्वागत आहे आपल्याच्या या व्लॉगमध्ये. आम्ही निघालेलो आहोत पुण्याला आणि पुण्याला का म्हणाल तर असंच सहज जायची इच्छा झाली आणि 2-3 दिवस सुट्ट्या होत्या, तर सोनूला सुद्धा सुट्ट्या होत्या 2-3 दिवस आणि मग त्याच्या पप्पांनाही होत्या. तर म्हटलं म्हणजे तेच म्हणाले की चल 2-3 दिवस पुण्याला जाऊन येऊयात, कारण बरेच दिवस झालं मी पुण्याला आलेली नव्हते. त्यामुळं असं ठरलं अचानक आणि अचानक आम्ही निघालेलो आहोत. वेळेवरती तयारी केली, त्यामुळे सकाळपासून काही शूट करता आलं नाही आणि डायरेक्ट मी तुम्हाला रेल्वे स्टेशनला भेटते आहे. रेल्वे स्टेशनला येऊन बसलो होतो आम्ही. ट्रेन यायला एक 5 मिनिटं राहिलेली होती, तोपर्यंत थोडंसं शूट घ्यावं म्हटलं. हे कुर्डवाडीचं स्टेशन आहे. कुर्डवाडीवरून डायरेक्ट पुण्यासाठी ट्रेन आम्हाला मिळते, पण तिथे जाण्यासाठी गाडीवरती जावं लागतं. मग आम्ही घराच्या इथून आमच्या कुर्डवाडीला गाडीवरती गेलो आणि मग तिथून ट्रेन होती आम्हाला 5:30 वाजता. 5:30ची ट्रेन आम्हाला 8:30 वाजेपर्यंत पुण्यामध्ये सोडते.
यस.
फिरणार म्हणलं संडे असं फिरणारा माणूस.
चार झाल्यावर सांग पण आणतो. घेतले चार. लॉकरमध्ये बँकेत जायचं होतं. आता मार्चमध्ये रिन्युअल असते सगळं.
हा.
साहेबाशी बोललो मॅनेजर साहेबाला.
ठीक आहे रे, आपण ह्याच गाडीने गेलतो कोल्हापूरला
मार्चमध्ये गरज आहे का?
आणि आजच गेलो.
नाही, अकाउंटमध्ये पैसे.
8:30 ते 9 वाजले होते. 9 वाजेपर्यंत आम्ही पोचलेलो होतो. आणि हे आहे पुणा स्टेशन. पुणा स्टेशनच्या बरोबर शेजारीच मेट्रो स्टेशन झालेलं आहे. त्यामुळे आता हे ओपन राहिलेलं नाही, पूर्ण सगळ्या साईडने बंद करून टाकलेलं होतं. इथून आम्ही चाललो आहे. इथे खूप जास्त गर्दी असते, त्यामुळे जास्त काही शूट करता आलं नाही. आपल्या आपल्या पॉकेटमध्ये मोबाईल टाकायचा आणि सरळ चालायचं. त्यानंतर घरी आले मी आणि घरी आल्यानंतर डायरेक्ट कॅमेरा चालू केला इथे.
आयुष कौन है? अरे
अरे
अरे कसं लागलंय? कसं लागलंय? हे बघ ना. अरे मला भेटायचं असतं पहिलं.
हे सारखं मला.
अरे मुझे छोड म्हणते.
चल मामा का जाऊ आपण.
अरे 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 आलं काय? चला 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 चला. काय झालं, काय झालं?
घरी आले मी आणि सगळेजण जेवणासाठी थांबलेले होते. मग तोंड हातपाय वगैरे धुवून आलो आणि पहिले जेवायला बसलो. तर इकडे माझ्या आवडीची सुकटची भाजी बनवलेली होती आज. आणि हा जो बॉक्स तुम्ही पाहत असाल तर या बॉक्समध्ये आणलेले होते द्राक्ष. तोच बॉक्स तुम्हाला पूर्ण रस्त्यामध्ये पण दिसला असेल हातामध्ये. तर त्याच्यामध्ये द्राक्ष होती आणि मग ती अशी बॉक्समध्ये आणली तरच मग ती सेफली येतात, त्यामुळे ती अशी बॉक्समध्ये घेऊन आलो होतो आम्ही. त्याच्यानंतर मी भेटते आहे डायरेक्ट तुम्हाला दुसऱ्या दिवशी. दुसऱ्या दिवशी होता माझा बड्डे आणि दिवसभरामध्ये आम्ही दुसरं एक शूट घेतलं, जो व्लॉग तुम्हाला उद्या मिळेल. तर काळं तिखट बनवलं आज मम्मीने, मग त्याच्यातच आमचा दिवस गेला आणि मग त्याचं शूट पूर्ण होतं. तर मग दुसरं काही शूट घेणं झालं नाही. आणि संध्याकाळी माझं इकडे बड्डे सेलिब्रेशन जे आहे ते चालू होतं. जास्त काही नाही, म्हणजे मलाच माझा बड्डे जो आहे ते जास्त काही सेलिब्रेट करायला आवडत नाही, कारण मोठे झाले आहोत आता आणि नको वाटतं ते मला. तर मी नको म्हटले होते तरीसुद्धा मग भाऊने केक घेऊन आला होता. मग म्हटलं की केक कट करूयात आणि जास्त मजा पोरांची असते, तर मग त्यांच्यासाठी चला म्हटलं कट करूया. आणि मग मी त्यांना तिघांना घेतलं आणि इथं आमची मजा मस्ती चालू होती. घरातली पूर्ण लाईट गेलेली होती आणि आम्ही ज्या बॅटरी आहे घरामध्ये तर दोन्हीकडे दोन लावून इकडे शूट चालू होतं, त्याच्यामुळे जास्त काही शूट करता आलं नाही. केक इथे आम्ही आता कट करून घेतो आणि त्यानंतर मग जेवायला वगैरे बनवून झालेलं होतं, स्वयंपाक वगैरे करून ठेवलेला होता. तर मग बघूया आता आमचं सेलिब्रेशन छोटंसं अगदी घरातल्या घरात केलेलं आहे, जास्त काही केलं नव्हतं कारण मलाच मीन्स नको म्हटले होते, त्याच्यामुळे जास्त काही केलं नव्हतं.
सगळ्यांना.
ए
अबे रुक जा, अरे हिंदीमध्ये रुक जा, थांब.
चला द्या. अंगठी.
अंगठीच नाही माझ्या हातात.
चॉकलेट.
बँकेत जा सोनामचं.
अरे आयुषला लावा ना,
लावायचं ग.
त्या बांगड्या दे म्हणा नाही तर
आयुषला लावा ना.
कांद्याच्या.
सोन्यालाच ठेव नाही तर त्याच्यात.
काय?
सोन्याला, सोन्याला ओवळा बरं हिंमत असेल तर.
हा बघा, त्या तोंड पुसा.
ए दे
वाव.
दे रे.
अरे देवा,
आता चोरी ठेवली वाटतं.
कसं केलं रड रड त्याचं?
मी नाही केलं, त्यांनीच केलंय.
इथं चोरी केली.
जरा माझ्या पोळ्याच्या ओढणीने पुसा.
होय रे.
सचिन दादा, ते बंद करा.
त्याला एक टिक्की लाव फक्त अशी ती.
राहू दे, ती नाही
टिकी लावू.
नको नको, राहू दे.
लावू देत. त्याला नाही आवडत कुणाचंच
मग नाही
हे सोनूनी
नाही
लावा, उतर.
लावला, सोनूनी.
उतर खाली.
हे म्हणूनी, हे म्हणूनी लाव ना छोटाला.
चला खाली उतरा. जो टिक्की नाही लावत त्याला नाही. उतरा खाली. नाही, केक द्या.
राहू दे.
चला.
लाव लाव. ए आयुष, आयुष लाव पटकेने. लाव लाव.
लवकर लवकर लवकर.
हा गुड.
Very good.
वा
बा.
Double wow, double wow, double wow, double wow.
बस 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 बस.
थांब थांब.
थांब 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 थांब.
थांबा.
थांबा.
बाबा. आता आता दीदी झाली.
आता दीदी.
मामी झाली ना त्यापेक्षा बरोबर.
दीदी
हातात.
त्याला पण चार, त्याला चार, त्याला चार की.
आता दीदी, हा दीदी बाबा दीदी दीदी बाबा.
चला, आयुष्य हात पकडा सगळ्यांनी.
ए मनू बाबा.
साखर कसं खाता?
वाव.
सोनाला
हा सोना, तुला पण चालायचं राहिलं. तू काय वेगळी आहे का?
ते तुला काढ
सोनू.
कुंकू नको लावू.
नीट बाबा.
कुंकू नको लावू.
कुंकुम.
शेंबडे नकटी नाकाची येतं का?
टिक्का जरा मोठा लावायचा बाळा.
ह्याला
द्वारकाबाईंनी द्वारकाबाईंनी ओवळलं.
लहान नाहीये.
आजीबाई आली की तुमच्या आजीबाई आली की.
स्वतः लावून घेतलं
ए ए ए.
अरे राहू दे ना, नसतं पोरांनी करायचं.
बॉईजनी करतच का?
देवा, थांब, मी सांगतो.
धर. मिळतंय बोटावर माझ्या.
हा, गुड बच्चा.
सांगते म्हणून घ्यावी.
पडल ते पडल, नीट धर ताट.
अरे देवा.
झालं का?
बस बस
खरं लावलंय त्याने टिक्का. आम्ही छोटे छोटे नाजूक लावलं होतं, पण त्याने मोठं लावलं.
हा.
बस. हो इकडं गांधी सारखा.
<laughs> काकाचा बघतोय बघ की तुझ्याकडे.
आता काय करायचं?
अंगठी ओवळून हातात घालायची.
आयुष.
तू तू लगेच गोविंदा गोविंदा पण.
यार की
स्वतःची घातली तिने.
मला
ह्याला पण धर.
आणि दिवे कोण लावायचे माझ्यावर?
नुसते दिवे बिवे.
असं असते की.
चला म्हणा जोरा जोरात हा, म्हणू.
Happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Atu.
अगं.
तू कशाला मम्मी म्हण.
थांबा, थांब थांब, मी काढते.
Happy birthday to you.
थांब ना, काढू आपण.
थांबा.
बोल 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 बोल.
काढा तुम्ही.
काय पडलं?
हे प्रियंका पापडे आहे का?
बापरे. आई धर.
पापडीचं नाव आहे प्रियंका.
वाव.
अतुल चार ना, अतुलला केक चार.
आयुष, आतुला केक चार बाळा. तू चार की, उठ की. धर. आतुला चार. बघ, आतुला चार. असं आतुला चार. हा,
दाखव.
दे आतुला. हा, का म्हणा.
असं पण चालतं मम्मी असं.
तुला चालू.
असं आम्ही पण चालतो ना, असं चालतो ना असं आहे.
केक दे आई मला.
हम्म, हम्म.
तर इकडे आमचं छोटंसं सेलिब्रेशन करून झालं. त्यानंतर इकडे आमचं जेवण चालू आहे. मटण भाकरी भात असं जेवण जे ते संध्याकाळी होतं. लाईट वगैरे नव्हती, त्यामुळे मी रेसिपी जी आहे ती शूट करू शकले नाही. आपलं छोटंसं सेलिब्रेशन केलं पोरांच्या मजेसाठी. आणि या व्हिडिओला मी थांबवते इथेच. आशा करते हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो, अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.